ramaagrotech, शेती तुमची, खात्री आमची.
रामकृष्ण हरी शेतकरी मित्रांनो, मी रामा ॲग्रोटेक प्रतिनिधी संदीप नागनाथ वाबळे. तर आपण आत्ता आलो आहोत पाटस येथे कृष्णा पानसरे यांच्या ऊस पिकामध्ये. तर आपण आता सगळे शेती करतात, शेती म्हटलं तर सगळीकडे ऊस पीक वगैरे केलं जातं, पण अशा बऱ्याच ठिकाणी असा समज आहे की चोपान भागात ऊस येत नाही किंवा जमीन तशा प्रकारची नसेल. तर तुम्ही पाहू शकता आत्ता आपल्या बाजूला जमीन आहे, ही सगळी नापीक जमीन आहे, म्हणजे थोडक्यात चोपान भाग आहे आणि चोपन बाग म्हणूनच ह्या शेतीला ओळखलं जातं. बऱ्यापैकी जो आत्ता आपण समोर ऊस पाहणार आहोत तर अशीच जमीन होती, ह्याच क्वालिटीची जमीन होती. तर मित्रांनो चला आता आपण शेतकऱ्याबरोबर जाऊया आणि पाहूया की जमीन त्यांचा आता ऊस तुम्हाला लाईव्ह दाखवतो. गेले एक दीड दोन वर्षापासून शेतकऱ्याने आपल्याकडून रामा ॲग्रोटेक कंपनीचे प्रोडक्ट वापरलेत आणि तुम्ही पाहू शकता की आता आपण ऊस शेत पिकामध्ये जाऊया. आपण पाहू शकता तर हे शेतकरी आहेत आपले कृष्ण पानसरे, तरी आपण त्यांची स्वतः त्यांच्याकडूनच ओळख करून घेऊ.
कृष्णा.
तर काका तुम्ही सांगा की तुमचं नाव सांगा, गाव सांगा, सांगा काका नाव.
हां, मी कृष्णा पानसरे. माझी पहिली जमीन अशी अशीच होती, पूर्णपणे चोपणच होतं, पण त्यात थोडा खत पाणी मुरुम वगैरे भरून आता मी हे ऊसाचं यांच्याकडून प्रोडक्ट चालू केलेलं आहे. तर त्या पद्धतीने जरा ऊस आलेला आहे बरं. याच्या अगोदर मी वापरलं बाकीचं, पण काय एवढा फरक नाही पडला. पण ह्यावेळेस जरा फरक वाटतोय, जाडी वगैरे वाढलेली आहे, फक्त थोडा हाईटला प्रॉब्लेम झाला आहे, बाकी ऊसाचा काही प्रॉब्लेम नाही आहे.
आणि मी मला वाटतं आपण मागच्या वर्षीपासून मागच्या वर्षीपासून पहिलं तुम्ही ह्याच्या अगोदर पलीकडे ऊस होता पलीकडल्या तुकड्यात, तर त्याला अर्ध्यापासूनच रामा ॲग्रोटेक चालू केलं, तुम्हाला फरक जाणवला म्हणूनच तुम्ही
चालू केलं हो. त्या तिथं पण मला फरक जाणवला, म्हणून मी ह्यावेळेस इकडं दोनशे पासष्ट लावून या रामा ॲग्रोटेकचं संपूर्ण शेड्यूल केलं.
संपूर्ण शेड्यूल केलंय. तर ह्याला तुम्ही काय रासायनिक वगैरे काय वापरलंय?
रासायनिक वगैरे काय वापरलं नाही.
तरी शेतकरी मित्रांनो तर आपण आता समोर ऊसाच्या प्लॉटमध्ये जाऊनच प्रत्यक्षदर्शी चर्चा करूया.
ऊस पाहू
चला तर मग पाहूया आपण यांचा प्रत्यक्षदर्शी ऊस. आपण पाहू शकता समोर विहीर आहे, पाण्याने टाटो टाचोटाच पूर्ण संपूर्ण विहीर भरले असून असंच आतमध्ये पाणी खूप प्रमाणात पाणी आहे, तरी अजून कुठल्याही प्रकारचा ऊस पिवळा पडला नाहीये आणि अजून पण संपूर्ण ऊस रसदार आहे आणि वाढ अजून पण त्याची सुरू आहे.
वाढ वाढ होत आहे.
तर मित्रांनो आपण पाहू शकता की आपण पानसरे काकांच्या शेतामध्ये आपण काय काय शेड्यूल केलं, तर पानसरे काकांनाच आपण ते विचारूया की तुम्ही काय काय सोडलं.
नमस्कार. पहिला माझा ऊस इकडे होता, तर एक आठ महिन्यानंतर मी हे वापरायला चालू केलं. ज्ञानशक्ती, ज्ञानशक्ती झालं, हे बाय समृद्धी आणि सृष्टी, तर त्याच्यामुळं तो मला त्याचा अनुभव आला, त्याच्यामुळं मी ह्या ऊसालाच पूर्ण शेड्यूल हेच चालू केलं.
सृष्टी. बरं, तर माझं माझं एक म्हणणं होतं काका की तुम्ही ज्यावेळेस तिकडल्या ऊसाला तुम्ही लेट सुरू केलं, म्हणजे आठ महिन्यानंतर सुरू केलं, आठ महिन्यानंतर तुम्ही सुरू केलं, तुम्हाला त्यात फरक जाणवला, अनुभव आला त्याच
आणि हां लेट सुरू, हो लेट सुरू केलं, तेव्हा त्याच्यात फरक जाणवला म्हणूनच मी इकडे हे वापरलं सुरुवात सुरुवातीपासून.
हा तर हे वापरताना तुम्ही शंभर टक्के शेड्यूल केले, तुम्ही बाहेरचं कुठल्याही प्रकारचं काही वापरलं नाही.
हो, काहीच नाही, काही नाही, काही नाही.
म्हणजे मी का म्हणतो की आपल्याला शेतकऱ्यांपर्यंत जे आपण पोहोचवतोय हे आपल्याला एक टक्का पण खोटं पोहोचवायचं नाही.
हो बरोबर आहे. नाही नाही, जे हकीकत आहे, सरळ आहे, माहिती आहे ते सांग, जे आहे ते आहे, बरोबर.
हा, जे आहे ते आहे. कारण शेतकरी मित्र काय म्हणतात की असे व्हिडिओ कित्येक येतात, ते खरे असतात नसतात, पण आता तुम्ही प्रत हा तर आता तुम्ही प्रत्यक्ष जर तू तुम्ही सांगताय की तुम्ही ह्यात किती एक किलो पण रासायनिक काहीच नाही वापरलं, म्हणजे नक्की.
हां, नाही बरोबर आहे, तसं वाटणारच ना त्यांना, ज्याचा त्याचा अनुभव असतो. अजिबात नाही रासायनिक वापरलं ना. अहो नक्की म्हणजे काय, एकशे एक टाका, एक कॅन पडल्यात माझ्याकडे सुरुवातीपासून.
हा, मग मग शेतकरी मित्रांनो तुम्ही पाहू शकता आता प्रत्यक्षदर्शी शेतकरी आहेत कृष्णा पानसरे, पाटस दौंड तालुका येथे त्यांचं क्षेत्र आहे आणि त्यांनी पहिल्यापासून तिथं आठ महिन्यानंतर लेट सुरू केलं, त्यांना अनुभव उत्तम आला. उत्तम अनुभव आले ह्या ऊस शेतीवरती त्यांनी पहिल्यापासून म्हणजे सुरुवातीच्या काळापासून फुटवे, मुळी, काळोखी, काडी, जाडी, वाढी प्लस वजनवाढी आत्तापर्यंत काम केले. आता हा ऊस किती महिन्यात झालाय?
हा पंधरा महिन्याचा आहे
हा, म्हणजे पंधरा महिन्याचा ऊस च्या आसपास होत आलाय. आता हा ऊस तुटून जाईल. आता ऊस तुटून गेल्यानंतर आपण शेतकऱ्याकडूनच प्रत्यक्षदर्शी आपल्याला ॲव्हरेज कळेल. ऑलरेडी ही रान चोपणाच आहे, हे रान काय प्रॉपर नाही. पाहू शकता जर या रानात साधं गवत जरी आलं, गवत आलं आणि ते पाण्याच्या सगळ्या ह्याच्यामुळं किंवा जमिनीमुळं ते पिवळं पडतं, व्यवस्थित येत नाही. खूप वर्षापासून हा प्रयोग चालला होता, तरी ह्या शेतीमध्ये मुळीची वाढ होत नाही कारण चोपण आहे. तरी मित्रांनो तुम्ही आता प्रत्यक्षदर्शी पाहू शकता की आपल्या समोर ऊस आहे. ऊस म्हणजे बांबू असं वाटतंय की बांबू आणि ऊस आहेत. आत आता ह्या चिखलामुळे आत जाता येत नाही.
तरी याची
तरी मित्रांनो ही तुम्ही जाडी पाहू शकता, ऊसाची जाडी, कांडीचं अंतर खूप असं म्हणजे शेतकऱ्यां समाधानकारक आहेत की बाबा एवढी जाडी ऊस आतमध्ये तर खूप सुंदर आहेत अजून पण, पण आता पाण्यामुळे आत जाणं शक्य नसून तुम्ही हे पाहू शकता ऊस बऱ्याच ठिकाणी आता हे मुळीवाडीचे प्रॉब्लेम ह्याचे त्याचे, तरी आपण ह्याच्यावरती शेड्यूल केलेलं आता मी तुमच्या पुढे मांडत आहे.
समाधान करा. पडले आणि ऊस पडलेला आहे, पडलेला आहे.
मित्रांनो ह्या ऊसाला स्टार्टिंगला आपण काम करतो तीन पार्टमध्ये, पहिले तीन महिने, चार महिने, मधले चार महिने आणि एंडिंगचे चार महिने, असं बारा महिन्याचं आपण शेड्यूल लावतो. तर मित्रांनो पहिल्यांदा शेड्यूल लावताना आपण ज्ञानशक्ती हे काम करतं मुळीवरती. तर ज्ञानशक्ती तुम्ही हे पाहू शकता, ज्ञानशक्ती रामा ॲग्रोटेकचं आहे आणि ओरिजिनल ज्ञानशक्ती रामा ॲग्रोटेकचं तर हे सोडल्यानंतर फुटव्याचं प्रमाण एवढं प्रचंड होतं की शेतकरी नंतर म्हणतात की आता खूप झालं, लय जर फुटवे झाले तर मग बाकीचे हे नको, तर मग आपण एक दोन तीन डोस करतो.
अजून फुट
डोस केल्यानंतर मुळी वाढीसाठी आपण रूट मॅजिक पुडी देतो याच्यावर. आणि मित्रांनो तुम्ही ज्ञानशक्तीचा एवढा जबरदस्त रिझल्ट आहे, तुम्ही अजून पण पाहू शकता की हे पहा, अजून पण आता हा ऊस चौदा पंधरा महिन्याचा ऊस आहे, तर अजून पण त्याला खालून फुटवेच येतात आहे. मग जर शेतकऱ्यांना फुटवाचा प्रॉब्लेम असेल, फुटवाच निघत नसेल, तर तुम्ही बिनधास्तपणे, शेतकरी सांगेल तुम्हाला की बिनधास्तपणे काका हे प्रोडक्ट वापरावं का नाही वापरावं.
नाही नाही, हे वापरायला काही हरकत नाही आहे.
म्हणजे फुटवं तुम्हाला माहिती आहे की हे सोडलं की फुटवं निघणार अजून हा, म्हणजे एवढ्या प्रचंड प्रमाणात फुटवे येतात.
हो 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 आणि अजूनपर्यंत फुटबॉल निघतात. मी कंटाळलो आज खरं सांगायचं म्हणजे आता म्हणजे ते आणि ते फुटवे निघून आत्ता आत्ता फुटवे निघून त्याचा उपयोग नाही आहे असं.
हा, तरी पण शेतकरी विचार करा मित्रांनो, जर तुम्हाला आज असंख्य शेतकऱ्यांना हा प्रॉब्लेम येतो की फुटवेच निघत नाहीत, एक शिवडी ऊस निघून जातो, खालून लेट फुटवे निघतात किंवा निघले तरी कमी प्रमाणात निघतात. पण एकमेव असं रामा ॲग्रोटेकचं प्रॉडक्ट आहे ज्ञानशक्ती. ज्ञानशक्ती म्हणजे कमाल. तुम्ही फक्त फुटव्यावर काम करायचं असेल तर हे काम करा, ज्ञानशक्ती आणि रूट मॅजिकचा डोस करा. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही पा, पाहू शकता ही जी आत्ता तुम्ही प्रत्यक्षदर्शी जाडी बघताय ना आणि वाडी म्हणजे बायोसमृद्धी ऑल इन वन, हे पहा तुम्ही काडीचं अंतर म्हणजे बांबूच ऊस सोडा, बांबूच्या प्रमाणातच त्याचं एवढा क्लिअर इफेक्ट आहे, ताकदवान हे. आता ह्यालाच एक पर्यायी कंपनीने आत्ता जाडे आणि वाढीसाठी जर वजन वाढवायचं असेल शेतकरी मित्रांना, जर ऊसाचं शेवटच्या तीन चार महिने तीन महिने कंटिन्यू डोस केले तर दहा पंधरा दहा पंधरा टक्के म्हणजे टनेजमध्ये शंभर टक्के फरक पडतो. तर चिकट टेप लावल्यानंतर पण तुम्ही प्रयोग करून पहा मित्रांनो, चिकट टेप लावून पहा आणि समृद्धी सृष्टी ऑल इन वन सोडून पहा, चिकट टेपमध्ये बोटाचं अंतर पडतं, एवढे प्रमाणात त्यात जाडी वाढती. आता कंपनीने एक धडाकेबाज धडाकेबाज वाडी आणि जाडीसाठी काम करणारं सगळ्यात बेस्ट प्रॉडक्ट आत्ता लॉन्च केलंय. तर तुम्ही पाहू शकता ऊस स्पेशल ज्ञानशक्ती ऊस स्पेशल म्हणून हे प्रॉडक्ट आहे. तर तुम्ही हे प्रॉडक्ट जर दर महिन्याला दर महिन्याला एकच डोस करायचा याचा, बाहेर तुम्ही कुठल्याही प्रकारचं काय न वापरता जरी ही प्रत्यक्षदर्शी तुम्ही ऊस पण पाहू शकता, ऊस स्पेशल आलेले हे जाडी आणि खास वाडीवरती काम करणं. तरी शेतकरी मित्रांनो मी शंभर टक्के म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही ह्या प्रॉडक्टवरती काम करा. म्हणजे सुरुवातीच्या काळात आपण फुटव्यासाठी ज्ञानशक्ती देतो, रूट मॅजिक देतो. त्याच्यानंतर फुटवे जर जास्त प्रमाणात निघले, दहा ते पंधरा वीस फुटव्यावर गेलं आणि आपल्याला वाटलं की बाबा आता फुटवे बंद करायचे, आणि त्याच्यानंतर तुम्ही जाडी आणि वाढीसाठी एक किंवा दोन कांडीवरती ऊस आला, ह्या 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 गोष्टीसाठी जाडी आणि वाढीसाठी जर तुम्हाला काम करायचं असेल तर राहिलेले अकरा महिने खूप खर्च न करता दर महिन्याला एकच डोस, पोत्यावर पोते आणून टाकू नका, डोक्यावरती वज वाहू नका, फक्त एक केंड आणा, पाण्यातून दोनशे लिटरमधून सोडा, तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट मिळेल, ही मी गॅरंटी देतो. काका, आता तुम्ही जे आत्तापर्यंत ह्याच्यात काम केलं ह्या ऊसावरती, तर ह्या प्रॉडक्ट आता हे तुमच्या हातात आहे, हे प्रॉडक्ट सोडून तुम्ही काय वापरलंय का?
नाही नाही, याच्याशिवाय मी दुसरं काही वापरलेलं नाही, स्टार्ट टू एंड.
हां हां मग हे
आणि शेवटी मी आत्ता एक ऊस स्पेशल म्हणून आहे, ते ऊस स्पेशल वापरलं,
वापरलंय आणि मग हे सत्यता आपल्याला शेतकऱ्यांपुढे ठेवायची आहे, तर ते
जे आहे ते सांगतोय.
म्हणजे काय वाटतं हे सगळं प्रॉडक्ट बघून?
बरं वाटतंय, चांगलं वाटतंय, काहीच नाही प्रॉब्लेम आहे.
ह्याच्या अगोदर तुम्ही किती वर्षापासून शेती करताय, ते गोण्यापेक्षा केंड कशी वाटतात?
मी नाही नाही गोण्यापेक्षा ते माझ्या हिशोबाने गोण्यापेक्षा मला कॅन हा आवडतो, व्यवस्थित आवडतं. म्हणजे काय, याचा फायदा चांगला झालेला आहे म्हणून मी हे वापरतोय असं. आणि ते गोण्या आणायला मला काही जमत नाही आहे, म्हणून मी हे त्याच्यामुळं पण हे मला फायदेशीर आहे.
आणि अं, म्हणजे शेतकऱ्याच्या हिताचं आहे का प्रॉडक्ट?
हो, शेत शेतकऱ्याच्या जरुरीचाच आहे.
आणि इतर कंपन्या आणि ह्या कंपन्यात तुम्हाला फरक काय जाणवतो?
फरक जाणवतो एवढा. मी ते एवढं वापरून सुद्धा मला काय ऊसामध्ये टनेजमध्ये फरक पडला नाही. काय पस्तीस तीस पस्तीसच्या वर गेलाच नाही आहे.
खर्चात काय तफावत जाणवते?
ख खर्च आता ह्याचा काय एवढा खर्च झाला नाही, त्याचा जवळजवळ मला चाळणी बांधीलाच पंधरा वीस हजार रुपये खर्च यायचा, पण आता मला हे टोटली खर्च बावीसपर्यंत आला असेल आत्तापर्यंत.
बरं,
आणि प्रतिनिधी तुमच्याकडे जे प्रतिनिधी आमचे येतात वाबळे सर, त्यांचं मार्गदर्शन कसं असतं?
हां हां हां, त्यांचं मार्गदर्शनानेच हे चाललेलं आहे.
होय.
ते सांगायचे हे टाका, हे डोस द्या, कॅन द्यायचे, टाकायचो मी.
ते तुमच्याकडनं व्हिजिट फी घेतात का काय इथं?
व्हिजिट फी वगैरे काही घेत नाही आहेत.
होय. मोफत मार्गदर्शन आणि रिझल्ट
हो हो, मोफत मार्गदर्शन. हो हो, आणि ते बघायला पण येतात की आपण टाकलंय त्याचा काय फायदा झाला की नाही,
का नाही टाकलंय?
दर पंधरा दिवसाला शेतकरी मित्रांनो आमची व्हिजिट असती, प्रतिनिधीमधून आम्ही काम करत असतो. फक्त प्रतिनिधी म्हणून काम करताना आम्ही फक्त दुकानात बसून विकून चालत नाही, तर दर पंधरा दिवसाला आम्ही प्रत्यक्षदर्शी इथं येतो, प्रत्येक प्लॉटला आम्ही जातो.
ते प्रत्यक्षात येतात.
तुम्ही आत्ता पाहू शकता शेजारी एक आत्ता नवीन प्लॉट लावलाय, तर त्या प्लॉटला पण आत्ता सुरुवातीपासून शेड्यूल आपण चालू केलंय. तरी आपण शेतकरी मित्रांना ह्यातून भरघोस उत्पन्न काढून देऊन समाधानी करण्याचा प्रयत्न करतो. पैसे कमवणं हा तर प्रत्येकाचा उद्देश असतो, पण समाधानी सर्व्हिस देणं हे खूप गरजेचं असतं. शेतकरी मित्रांना दिलं आणि संपला विषय असं होत नाही. सर सर तुम्ही आत्ता काका जे आम्ही काम करतो, कंपनी काम करते, तर ह्याच्यावरती तुम्ही समाधानी का?
मी हो हो बिलकुल समाधानी आहे मी, काय मला प्रॉब्लेम नाही आहे.
बरं, बाकीच्या शेतकऱ्यांनी पण समाधानी होण्याकरिता काय केलं पाहिजे?
हो, हे वापरायला काय हरकत नाही बाकीच्या शेतकऱ्यांना पण.
तर मित्रांनो, का काका दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.
अच्छा, चालेल.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.